नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नालका एकच विचार. मी आज एकादशी निमित्त विठ्ठलाचे भजन म्हणत आहे. माझं नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जाग, सावळ्या हरीची जागा हृदयास खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयास खास. रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी, रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी, माऊलीचा अश्व किती भारी नाव करी, माऊलीचा अश्व किती भारी नाच करी. भक्तीच्या फुलांचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलांचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भजनाला जाते हरी हरी रे मुखात, भजनाला जाते हरी हरी रे मुखात, तुळशीची माळ माझ्या सोबते गळ्यात, तुळशीची माळ माझ्या सोबते गळ्यात, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भक्तीच्या फुलांचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलांचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. पंढरीला जाते संगे आई संत मेळा, पंढरीला जाते संगे आहे संत मेळा, चंद्रभागे काठी रंग हरीचा सोहळा, चंद्रभागे काठी हरीचा सोहळा. भक्तीच्या फुलांचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलांचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. धन्यवाद.